नमस्कार, मी स्नेहा जाधव. AB9 TV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणजे कालबाह्य झालेला डब्बू पैसा, संजय राऊतांची बावनकुळेंवर खोचक टीका. म्हाडासह सोलापूरचं समीकरण उद्या बदलणार. अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर पवार, मोहिते, सुशीलकुमार शिंदे एकत्र येणार. धैर्यशील mohite patil उद्या sharad pawar गटात प्रवेश करणार. वाशिममधील रिसोड येथील गावामध्ये पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई. बीकेसी परिसरातील सरकारी कार्यालयात भीषण आग. निवृत्ती वेतन विभागाच्या चौथ्या पाचव्या मजल्यावरती आग लागल्याची माहिती. तुम्ही 10 वर्षात काय केलं ते सांगा आणि मी 2.5 वर्षात काय केलं ते सांगतो. पालघरच्या सभेत उद्धव ठाकरेंचे भाजपला आव्हान. मुख्यमंत्री eknath shinde आणि आमदार प्रकाश आवाडेंची बैठक. प्रकाश आवाडे हातकणंगलेमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक. अमोल कीर्तीकरांना खिचडी घोटाळ्यांचा हिशोब द्यावा लागणार. किरीट सोमय्या यांचा कीर्तीकरांवर हल्लाबोल. राजश्री पाटील यांना निवडून आणण्याची जबाबदारी मुख्यमंत्री eknath shinde यांनी माझ्यावर दिली. भावना गवळी यांचे स्पष्टीकरण.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.